आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचे.
संविधान दिन शाळेमध्ये साजरा करावायचा आहे. त्यानिमित्तानं उपक्रमांतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा घ्यायची आहे. तुम्हाला प्रश्नमंजुषा स्पर्धेचे नियम मी सांगितलेले आहेत, तरी पुन्हा एकदा नियम सांगून देतो. जो पहिले उत्तर देईल तो पुढे येईल, असा हा नियम आहे. तर इतर प्रश्न तुम्ही तयार आहात?
सॉरी.
भारताचे लोक हे शब्द कुठले आहेत? चल पुढे. संविधान कधी अंगीकृत करण्यात आले? दिनांक काय दिनांक ते? उभं हात वरती करायचे. 1900. ठीक आहे, पुढं पुढचा प्रश्न. समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य म्हणून आपण कोणत्या देशाला ओळखतो? तर सांग. भारत. उत्तर बरोबर आहे. Scout guide clap go. 14 April कोणाचा जन्मदिन असतो? 14 एप्रिल. 26 जानेवारी या दिवशी आपण कोणता दिन साजरा करतो? पाच प्रतिनिधी पुढे. अजून दोन नाव आहेत. कोणती?
महाराष्ट्र.
इंडिया. अजून एक? नाही. अर्धा अर्धा उत्तर. ठीक आहे, आता उत्तर आलं, प्रश्न दुसरा घेतो ना.
सांगितलं ना त्याने.
एक हिंदुस्थान आहे, एक इंडिया आणि भारत, तीन नाव आहेत. ठीक आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. हे काय प्रतिज्ञा आहे. हे वरती साईडला सांगा. एक निवडले गेले. आता तुमच्या दोघांमधला एक एक एकात्मता यांचे आश्वासन देणारी काय पाहिजे? बंधुता. शाबास. Scout guide clap go. भारतीय म्हणून कोणतं स्वातंत्र्य आहे? कोणतं मी सांगायचं तुम्हाला? इकडे इकडे. Scout guide clap go. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? धर्मनिरपेक्ष मान मानणे, बरोबर. नागरिक म्हणून कोणाकडे बघितलं जातं? भारतीय लोकांकडे का जगातल्या लोकांकडे? भारतीय लोकांकडे.